नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. सादर आहे breakingnews. Nandurbar जिल्हा धडगाव तालुक्यातील थंड हवेचे जे ठिकाण आहे तोरणमाळ, तोरणमाळ या रस्त्यावर दरी कोसळलेली असून रस्त्यावर खूप भले मोठे पाषाण पडलेले आहेत. त्याच्यामुळे रस्ता येवाक जावक हे सर्व बंद झालेली आहे. दरी कोसळल्यामुळे या ठिकाणी रस्त्याची दुर्दशा अतिशय खराब झाली असून या ठिकाणी भ्रमणध्वनीचे संपर्कसुद्धा तुटलेले आहेत, कारण घाट असल्यामुळे या ठिकाणी मोबाईलसुद्धा वापरता येऊ शकत नाही. मोठमोठे गोटे या ठिकाणी पडलेले आहेत आणि शासनाने मात्र आतापर्यंत याकडे लक्ष दिलेले नाही. तर नागरिकांना एक आव्हान, एक विनंती आहे की त्यांनी तोरणमाळ या रस्त्याकडे जाताना अगोदर चौकशी करावी, त्याच नंतर रस्त्यावर जावे. बघत राहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.